निकाली ना? शबास, टाळ्या वाजवा आता मंडळी. पैलवान म्हणला 2 मिनिटात निकाली, 2 मिनिटं द्या बघूया. ही हिंमत, ही शेर हिंमत, वा रे वा, शेर हिंमतच पाहिजे. सलामी झडली रक्षवाडी आणि गोराचा गोठा आहे वडिलांचा. आई वडील इतके कष्ट करतात, परंतु पोरांना नाव काढलं. सत्काराला गेला ना तर लाख लाख रुपये पुण्या साईडला मिळतात. वा शबास, निकाली कुस्ती. वा, 2 मिनिटं लावल्यात का कोणी? नसत्या लावली. आता अंदाजेच आपण म्हणूया, बरोबर का नाही? चला शेवटचं 1 मिनिट ना. हा वा, चला 1 मिनिट, लाख मोलाचं 1 मिनिट. चला सुमित आणि सुमोशी पैलवान तुषार सुमोशी, 151,000 गदा ढाल एवढं बक्षीस आहे. किती आखाडा सुंदर झाला. कमिटीवरती निश्चित समाधान आहे. म्हणून वणी तो चेत बाबा रे चेतवेताची चेतवतो, केल्याने होत आहे रे आधी केल्याची पाहिजे. कोण पुषा शक्ताला रोगीचे बराडी दिसे, कळा नाही कांती नाही, शक्ती बुद्धी दुरावली, दासमणी ऐशे करा सदा मारुती हृदय धरा. हनुमानाची भक्ती आणि हीच शक्ती, हीच घराणी, हीच दारी. ओ सुमित मरगजे भैरवनाथ केसरीचा मानकरी हाताचे सांड करून चितपटीनं विजय मिळवला. वा हो हो हो. अजून मैदान आहेत, पैसे शिरवळ आहे, बरीच मैदान आहे, टाळाचं वडगाव आहे, नायगाव आहे आणि नंतर आसवली, खंडाळा, बावडा बरीच आहेत तालुक्यातली मैदानं. अक्षय तृतीयाला जवळजवळ यात्रा संपत असतात, ठराविक आपल्या यात्रा राहतात. पाडव्यापासून अक्षय तृतीयापर्यंत रोज मैदान. चला कुस्ती करायची. पडझड होत असते अरे बचेंगे तभी और लढेंगे. 14 जानेवारी 1761 पानिपतचा रणसंग्राम. महाराष्ट्रात एकही घर असं नव्हतं. आता तुम्ही म्हणाल आमचं कोण गेलं होतं का? आता 250 वर्ष होऊन गेली. खापर पंजोबाचं नाव सांगेल का कोणी इथं? सांगेल का? खापर पंजोबा आपले कोण होते? नाव माहिती कोण सांगेल का? आता तेवढं विचारलं तो 250 वर्षाचा इतिहास. आपले गेले होते का नव्हते? 3 लाख मराठा पानिपतचा रणसंग्राम. तिथं दत्ताजी शिंदे इब्राहिमनं विचारलं, क्यों सरदार लढोगे का? अरे बचेंगे तो भी और जखमी झाला होता, वार झाली होती अंगावरती, रक्तबंबाळ शरीर झालेलं. क्यों पटेल, पटेल म्हणला, क्यों पटेल अब भी लढोगे? अरे बचेंगे तो भी और लढेंगे. कुस्ती म्हणल्यावर पडझड होणार, जखमा होणार, लागणार हाता पायाला. चला ऐका तुषार थांबा, पहिला पॉइंट घेईल तो, पूर्ण ताबा, पूर्ण ताबा. हा सुमित निकाली, निकाली पाहिजे. पॉइंट वर घ्या, वेळ झालेला आहे. पहिला पॉइंट. दोघांची तयारी आहे ना? काय काय पहिल्यांदा जाऊ. चला गदा ढाल जिंकायची, 2 मिनिटात पॉइंट ना, निकाली ना, शबास. टाळ्या वाजवा आता मंडळी. पैलवान म्हणला 2 मिनिटात निकाली, 2 मिनिटं द्या बघूया. ही हिंमत, ही शेर हिंमत, वा रे वा, शेर हिंमतच पाहिजे. सलामी झडली, मारे मर्दाला मर्द भिडला, नजरेला नजर भिडली, वा लक्षावरती लक्ष आणि मनगटाला मनगट भिडलं. 2 मिनिटात निकाली. बघा 6 सेकंदात कुस्ती होती, 6 सेकंदात होते. शिवराज रक्षण दोन्ही वेळेस मी फायनलला होतो निवेदन करायला. धरा धरा 10 गुण घेतले 1 मिनिटाच्या आत, थार गाड्या 2 वेळा मिळवल्या. गरीब राक्षेवाडीला मी मागच्याच आठवड्यात होतो, राक्षेवाडी. आणि गोराचा गोठा आहे वडिलांचा. आई वडील इतके कष्ट करतात, परंतु पोरांना नाव काढलं. सत्काराला गेला ना तर लाख लाख रुपये पुण्या साईडला मिळतात. वा शबास, निकाली कुस्ती. वा 2 मिनिटं लावलेत का कोणी? नसत्या लावली. आता अंदाजेच आपण म्हणूया, बरोबर का नाही? चला शेवटचं 1 मिनिट ना, हा वा चला 1 मिनिट, लाख मोलाचं 1 मिनिट. चला सुमित आणि सुमोशी पैलवान तुषार सुमोशी, 151,000 गदा ढाल एवढं बक्षीस आहे. किती आखाडा सुंदर झाला, कमिटीवरती निश्चित समाधान आहे. म्हणून वणी तो चेतवा चेतवेताची चेतवतो, केले नाही होत रे आधी केलेची पाहिजे. कोण पुषा शक्ताला रोगीचे बराडी दिसे, कळा नाही कांती नाही, शक्तिबुद्धी दुरावली, दासमणी ऐसे करा सदा मारुती हृदय धरा. हनुमानाची भक्ती आणि हीच शक्ती, हीच घराणी हीच दारी. ओ सुमित मरगजे भैरवनाथ केसरीचा मानकरी हाताचे सांड करून चितपटीनं विजय मिळवला. वा हो हो हो.